नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती मुंबई यांचं तेरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर नियुक्ती सूचना क्रमांक सोळा जे आहे मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातली, तर त्याच्या संदर्भातली आलेली ही अपडेटेड माहिती आहे. तर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकाबाबत आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. तर पोलीस भरती शिपाई पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र तपासणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणातील प्रमाणपत्राच्या प्रमाणपत्राची पडताळणी अधीन राहून तसेच वैद्यकीय चाचणी घेण्यात येत असून जे उमेदवार वैद्यकीय चाचणीस पात्र ठरतील अशा उमेदवारांना दिनांक सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. नमूद केलेले छप्पन्न उमेदवारांनी दिनांक सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय चाचणी तथा नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी प्रशिक्षणास जाण्याच्या तयारीनिशी सशस्त्र पोलीस का कोळे कल्याण कलिना प्रशिक्षण व क्रीडा सांताक्रूज पूर्व मुंबई येथे सकाळी दहा वाजता हजर राहावे. सदर दिवशी जर उमेदवार नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर राहिले तर सदर गैरहजर उमेदवारास मुंबई पोलीस शिपाई पदावर नियुक्ती होण्याचे स्वारस्य नाही असे गृहीत धरून त्याची अंतिम निवड यादीतून निवड कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर जे बृहन्मुंबई सॉरी मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी जे आहे तर जे छप्पन्न उमेदवार पात्र झालेले आहेत तर त्यांच्या नावाची यादीही यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर सोबत काय काय घेऊन जायचं आहे तर भरती ओळखपत्र, मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेचे चार पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जायचे, आधार कार्ड व पॅन कार्ड घेऊन जायचे, दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन पोलीस प्रशिक्षणाच्या तयारीने न चुकता हजर राहायचं आहे. आवेदन अर्जामध्ये नमूद केलेले मूळ कागदपत्र, सामाजिक समांतर आरक्षण सिद्ध करण्यास सक्षम प्राधिकरण निर्गमित केलेले प्रमाणपत्र, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता, अधिवास प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, एम एस सी आय टीचं व इतर शासनाने वेळोवेळी विहित केलेले लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, संगणक हाताळणी नियुक्तीपूर्वीचे हमीपत्र, जन्मतारखेची हमीचे नमुनासोबत जोडल्याचा स्वच्छ अक्षरा स्व स्वाक्ष स्वाक्षरासह म्हणजे स्वतःच्या स्वाक्षरीसह तुम्हाला तिथं द्यायचं आहे. सोबत क तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे, राहण्याच्या मेससाठी दोन हजार रुपये ॲडव्हान्स घेऊन जायचं. तर महिला पुरुष जे पात्र आहे तर त्यांच्यासाठी दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला ईमेल I D आणि स्वतःचा मोबाईल क्रमांक सोबत ठेवूनचा आहे आणि काय सोबत नाही ठेवायचं त्याचं पण तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. पात्र उमेदवाराची यादी आपण पाहणार आहोत. तर इथं बघू शकता ॲप्लिकेशन नंबर आहे, सीट नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ॲप्लिकेशन कास्ट आहे, अप्लाय कॅटेगरी आहे, रिटर्नचे मार्क्स आहेत, फिजिकलचे मार्क्स आहेत, एन सी सी असेल तर त्याचे मार्क्स आहेत, टोटल मार्क्स आहेत आणि सिलेक्शन कास्ट जे आहे तर त्यानुसार जे आहे तर ही पात्र उमेदवाराची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. मुंबई पोलीस भरतीसाठी पात्र झालेले उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी आलेले हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर ही होती पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे आहे तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत ते मी अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहे ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. आता दोन हजार पंचवीससाठीची भरतीची तयारी जी आहे तर ती सुरू आहे. लवकरच भरतीची जाहिरात जी आहे तर ती येणार आहे. परंतु भरती प्रक्रियेसाठी लागणारी जी तयारी आहे, माहिती जी आहे तर ती मी आपल्या चॅनलवर देत असते. ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.